जय जवान जय किसान मित्रांनो, आज जवळपास एक हप्ता पूर्ण होऊन गेला आणि आजही शेतामध्ये तुम्हाला पाणी दाखवतो मित्रांनो. चला, हे आहे आपले सोयाबीन मित्रांनो. आणि खरं सत्य परिस्थिती शेतकऱ्याची दाखवण्याचं काम आपण वारंवार केलं तरी मित्रांनो पाऊस आज आलाच. पाऊस काही बिचारा थांबाना, याला म्हणते पाणी. आणि मित्रांनो, या सगळीकडे पाणी आहे. जेवढा पट्टा दिसतो ना तुम्हाला ह्यो जवळपास या सगळ्या भागात पाणी आहे. मग आता तुम्हीच सांगा, शेतकऱ्यांना जगायचं का मारायचं? तरी सरकार आता कोणत्या अधिवेशनात मांडते? आम्ही तर ऐकलं आहे हिवाळी अधिवेशनात सरकार आपला मुद्दा मांडणार आहे. पण खरं सांगतो मित्रांनो, सरकार मायबाप तुम्ही जर खरंच हुशार असताल तर हा मुद्दा लवकर मार्गी लावा. नसता शेतकरी मेल्यावर शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे येऊन काही फायदा नाही, कारण ते पैसे कोणी वापरणार नाही. का तर मित्रांनो, मी खरं बोलतोय आणि एक शेतकरी आहे. आणि मित्रांनो, आपलं शेतकरी असूनसुद्धा एक सर्वांना एक संदेश पोहोचावा. पाणी दिसत असेल मित्रांनो तुम्हाला ढळढळ पाठीमागं पाणी शेतामध्ये. अजून किती लांब कॅमेरा घेऊ मित्रांनो, ते पहा. आपण काही खोट्या प्रसारमाध्यमातून किंवा कोणाला फसवासाठी, आणि खरंच ॲक्च्युली ही परिस्थिती कोणी दाखवत नाही. ॲक्च्युली ही परिस्थिती आत्ताशी काही काही मोठमोठ्या चॅनलवाले दाखवावं लागले, त्यांचे आभार. आणि खरंच अशीच परिस्थिती, सत्य परिस्थिती सरकार असो का कोणी असो त्याला दाखवण्याचं काम केलं पाहिजे. आणि मित्रांनो, आजही शेतात अशा परिस्थितीमध्ये पाणी, आणि या पाण्यातून आता सरकार तर जाऊ द्या, पण शेतकरी कसा सावरण? सरकार तर मदत करण्याच्या परिस्थितीत आहे किंवा नाही, पण शेतकरी आज पूर्ण संपत आलेला आहे. जवळपास मित्रांनो, माझी स्वतःची ही 2.5 एकर, 2-2.5 एकर म्हणजे ही सोयाबीन होती. आज मित्रांनो ही पूर्ण पाण्यात आहे. बाजूवरती सुद्धा सोयाबीन आहे, काही सारखे आहे. या सगळं मित्रांनो पाण्यात आहे. माल पूर्णपणे आता भ्रष्ट होत चाललेला आहे आणि सरकारने वेळीस वेळीस मदत करावी, नसता काही खरं नाही. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.